mahajyoti, बार्टी, त्याचबरोबर सारथी, त्याचबरोबर पाहू शकता RT अशा ज्या विविध ज्या प्रशिक्षण संस्था आहेत ज्या महाराष्ट्र राज्यातील सर्वकष धोरणानुसार 2025-26 करता बार्टी पाहू शकता, त्याचबरोबर TRTI, सारथी, mahajyoti आणि RT या संस्थांमधून घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण जो कार्यक्रम आहे यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची CETची जी लिंक आहे, सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट ही जी आहे CET प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही ॲक्टिवेट करण्यात आली आहे. पाहू शकता या पद्धतीने ही जी लिंक आहे ह्या लिंकद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. याबाबतची माहिती या संकेतस्थळावर mahajyoti, त्याचबरोबर सारथी, RT आणि बार्टी या संस्था ज्या आहेत या संस्था प्रशिक्षण संस्थांच्या वेबसाईटवर संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे आणि त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो CET साठीच्या या परीक्षेसाठी. या परीक्षेसाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्र या संदर्भात सुद्धा माहिती जारी करण्यात आली आहे की काय काय कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे CETसाठी अर्ज करताना. तर या पद्धतीने पाहू शकता सामायिक प्रवेश परीक्षा CET सन 2025-26 करता महाराष्ट्र राज्यातील बार्टी, TRTI, त्याचबरोबर सारथी, mahajyoti आणि RT या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून प्रशिक्षण देण्यासंदर्भातील योजनेच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थी निवड करण्यासाठी सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट जे आहे CET हे घेण्यात येणार आहे आणि याकरता इच्छुक व पात्र उमेदवारांकडून त्या त्या संस्थानुसार घेण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेच्या लाभासाठी खालील सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ज्यामध्ये पाहू शकता आवश्यक शैक्षणिक पात्रता, संबंधित आवश्यक कागदपत्र, तसेच प्रशिक्षणातील सोयी सुविधा आणि सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे साठी अर्ज करताना घ्यायची जी काळजी आहे इत्यादी बाबतची माहिती ही देण्यात आली आहे. उमेदवारांना कोणत्याही योजनेच्या लाभासाठी सादर करायच्या अर्जाबाबतच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. ज्या वेगवेगळ्या योजना आहेत सगळ्याच प्रशिक्षण संस्थेमार्फत राबवल्या जाणाऱ्या, मग ती mahajyoti असेल, RT असेल, सारथी असेल किंवा बार्टी असेल, तर या अंतर्गत पाहू शकता कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे हा उपलब्ध झालेला आहे. तर CETसाठी कसा अर्ज करायचा आहे याच्याबद्दलची माहिती ही देण्यात आली आहे. पाहू शकता त्याचबरोबर काय काय महत्त्वाचे कागदपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, त्याचबरोबर तुमचे जे प्रमाणपत्र आहे कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या कास्टमधून तुम्ही अर्ज करणार आहात तर तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते सुद्धा असणं आवश्यक आहे. TRTIसाठी ऑनलाईन अर्ज करताना अनुसूचित जमातीच्या उमेदवारांकडे वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे हे सुद्धा असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर बार्टी, सारथी, mahajyoti, TRTI आणि RT यामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी प्रशिक्षणार्थी व त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तर याबद्दलचा उत्पन्नाचा दाखला जो आहे, इन्कम सर्टिफिकेट, ते सुद्धा तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. याबद्दलच्या सगळी महत्त्वाच्या कागदपत्रांची लिस्ट यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे, अर्ज करण्यासाठीचा ऑप्शन हा देण्यात आला आहे. लिंक ॲक्टिवेट आहे, पाहू शकता. mahajyoti बार्टी या संकेतस्थळावर लिंक ॲक्टिवेट आहे आणि त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पाहू शकता, निर्धारित केलेल्या वेळापत्रकानुसार सामायिक प्रवेश परीक्षा CET घेतली जाईल आणि या योजनेची सर्व योजनांची परीक्षा संपल्यावरच सर्व संबंधित योजनांच्या सामायिक प्रवेश परीक्षांच्या CETचा जो निकाल आहे हा 7 ते 10 दिवसामध्ये अधिकृत जी वेबसाईट आहे यावर जारी केला जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता कोणकोणत्या परीक्षा आहेत याची सुद्धा माहिती, कोणकोणत्या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम असणार आहे याची माहिती, त्याचबरोबर कोणत्याही योजनेच्या लाभासाठी उमेदवारांकडे आवश्यक असलेल्या शैक्षणिक अर्हता तसेच इतर संबंधित कागदपत्रांची यादी, यामध्ये जात आणि जमातीचे मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, जमातीचं वैधता मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत आवश्यक आहे. त्याचबरोबर 10वी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन कॉपी, 12वी गुणपत्र, पदवी गुणपत्र आहे, रहिवाशी दाखला, आधार कार्ड मूळ छायांकित स्कॅन प्रत आहे. त्याचबरोबर आधार कार्ड लिंक असलेले मूळ बँक तपशील, तहसीलदार कार्यालयातून निर्गमित केलेला मूळ उत्पन्नाचा दाखला स्कॅन प्रत, दिव्यांग असल्यास सिव्हिल सर्जन यांनी निर्गमित केलेला दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक आहे. अनाथ असल्यास उपायुक्त महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथ दाखला स्कॅन करावा. नॉन क्रिमिनल दाखला, मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत सारथी आणि mahajyoti आवश्यक आहे. या अंतर्गत पाहू शकता सर्वकष धोरणाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. योजना कोणती पाहू शकता. दिल्ली येथील कोचिंग संस्थांमध्ये UPSC नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 11 महिन्यासाठीचा असेल. यामध्ये मोफत प्रशिक्षण असेल. विद्यावेतन जे आहे प्रतिमाह 13,000 प्रति विद्यार्थी, अनुषंगिक लाभ जो आहे 18,000 प्रति विद्यार्थी एक वेळ दिला जाईल.
त्यानंतर पाहू शकता प्रवास खर्च जो आहे 10,000 एक वेळेचा हा दिला जाईल. या अंतर्गत दुसरं पाहू शकता महाराष्ट्र येथे UPSC नागरी सेवा परीक्षेचे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 11 महिन्यासाठीचा असेल. यामध्ये सुद्धा जे लाभ आहेत ते तुम्ही चेक करू शकता. पुढे पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 11 महिन्यासाठी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 6 महिन्यासाठीचा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 11 महिन्यासाठी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश आणि कनिष्ठ स्तर दंडाधिकारी वर्ग MFC प्रशिक्षण कार्यक्रम 11 महिने, IBPS railway LIC NABARD इत्यादी तत्सम स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 6 महिन्यासाठी. यामध्ये विद्यावेतन आहे 6,000 प्रति महिने प्रति विद्यार्थी, अनुषंगिक लाभ 10,000 प्रति विद्यार्थी एक वेळ. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पोलीस व मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 6 महिन्यासाठी मोफत प्रशिक्षण, विद्यावेतन पाहू शकता 10,000 प्रतिमाह आहे प्रति विद्यार्थी, अनुषंगिक लाभ आहे. कर्मचारी निवड आयोग SSC वर्ग 3 परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 6 महिन्यासाठीचा. तर यासाठी पाहू शकता प्रत्येक ह्याच्या जवळजवळ पाहू शकता आपण पहिल्या 9 ह्याच्या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम आहेत. या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी अर्ज करू शकता आणि यासाठी जी CET घेतली जाईल या CET संदर्भातली माहिती जारी करण्यात आली आहे. तांत्रिक अडचणी असतील तर त्या त्या विभागाच्या ज्या संकेतस्थळ आहेत, जे संपर्क क्रमांक आहेत टेक्निकल सपोर्ट, या टेक्निकल सपोर्टवर संपर्क केला जाऊ शकतो. नॉन टेक्निकलसाठी सुद्धा संपर्क क्रमांक जो आहे हा सादर करण्यात आला आहे आणि त्याद्वारे उमेदवार संपर्क करू शकतात. तर अशा पद्धतीने पाहू शकता यासाठी महत्त्वाचे कागदपत्र, त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक ही लवकरच अधिकृत जी वेबसाईट आहे CET यासाठीची जारी करण्यात येत आहे. पाहू शकता यामध्ये advertisement regarding SSC class 3 examination pre training programme यासाठीची इथे ॲडव्हर्टाइजमेंट जो आहे ऑप्शन यावर क्लिक केल्यानंतर पूर्ण जाहिरात जी आहे CETसाठीची ही चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर इन्स्ट्रक्शन्स देण्यात आले आहेत. पाहू शकता या पद्धतीने इथे अर्ज करण्यासाठीची जी ऑनलाईन ॲप्लिकेशन जी आहे CET हिची लिंक इथे जारी करण्यात आली आहे. त्याद्वारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता. CETसाठीची जी कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे यासाठीचा पाहू शकता, याद्वारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. नॉन रजिस्ट्रेशन पाहू शकता TRTI CETसाठीचं हे लाईव्ह होईल, ॲक्टिव्ह होईल आणि त्याद्वारे जे इच्छुक आणि पात्र उमेदवार असतील या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी ते अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आहे ही आलेली आहे.
Mahajyoti, Sarathi, TRTI, BARTI त्याचबरोबर ARTI यांच्या अंतर्गत जे प्रशिक्षणपूर्व कार्यक्रम जे आहेत, योजना आहेत, स्कॉलरशिप योजना 9 यांच्यासाठी अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाले. प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. या संदर्भातल्या, या योजनांसंदर्भातला, या प्रशिक्षणपूर्व कार्यक्रमासंदर्भात पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.